मित्रांनो, मी अनुस्कुरा घाटामध्ये आलो आहे आणि आजचं वातावरण इथलं खूप छान असं आहे. माझं मन केलं की तुम्हाला पण दाखवते. एवढं सुंदर वातावरण आहे की विचारू नका. चाललो होतो वरती अनुस्कुरा गावामध्ये, जाताना घाट लागतो मध्ये आणि त्याच घाटामध्ये आल्यानंतर हे जे वातावरण दिसलं ना ते पाहून एवढं मस्त वाटलं की विचारू नका. माझ्या पाठीमागे तुम्हाला बघायला मिळते खूप छान असे व्ह्यू आहेत. इकडे गाडी उभी केली, इथे तो पॉईंट आहे ना त्या ठिकाणी मी आहे आणि हे घाट तुम्हाला मी दाखवतो पूर्ण घाट. चला बघूया. मित्रांनो, मी वरती अनुस्कुरा घाटामध्ये चाललो होतो. जसं की मला भाडं होतं नेहमी असतं तसं कोणकोणत्या गावामध्ये असतं तसं यावेळेला अनुस्कुरा घाटामध्ये अनुस्कुरा गावामध्ये भाडं होतं. गणपतीचे दिवस आहेत, वातावरण खूप छान झालं होतं. ज्यांना मी आणलं होतं, ज्यांचं भाडं होतं, ज्यांना मी घेऊन आलो होतो वरती अनुस्कुरा गावामध्ये, त्यांना पण हे जे वातावरण पाहून त्यांचा पण मोह आवरेना, तर ते पण म्हणाले की थांबूया आणि माझं पण मन होतं थांबायचं, व्हिडिओ करायचं, फोटो काढायचे, कारण वातावरण तसं आहे बघा. तर इकडे ना खूप छान अशी फुलं फुलली आहेत जी श्रावण भाद्रपद महिन्यामध्ये फुलतात आपल्या कोकणामध्ये. सोनतळणीची आणि त्याचबरोबर तेरडा आणि बरेच प्रकारची फुलं इथे फुललेली मला बघायला मिळाली. ऊन पावसाचा खेळ होता, म्हणजे पाऊस कुठे पडतोय तिकडे पडतोय आणि असा मोठा पण नाही, अंग भिजेल एवढा पण नाही, त्याच्यामुळे वातावरण तर खूप मस्त आहे बघा. इकडे खाली ऊन पडलं आहे, इथे पण ऊन आहे पण धुका असल्यामुळे ना ते दिसत नाही आहे, त्याच्यामुळे हे वातावरण आहे ते असं आहे, एवढं सुंदर छान असं तेरड्याची फुलं. आणि अनुस्कुरा घाट तर तुम्हाला माहीतच आहे की खूप छान असा सुंदर आहे तो. पावसातून त्याचं तर त्याचा निसर्ग आहे, म्हणजे त्याचा व्ह्यू जो आहे आहे तो खूप औरत असतो, मस्त असतो आणि तो सगळ्यांनाच मोहून टाकतो. त्यामुळे बरेच लोक इकडे फोटो काढायला, त्याचबरोबर जिथला जो निसर्ग आहे तो पाहण्यासाठी येत असतात. तर मी तर काय कधी ना कधी येतोच म्हटलं म्हटलं तर आज मी जो आलो आहे भाडं घेऊन आलो असताना आणि समोर माझ्या जो निसर्ग दिसला असताना मला काही व्हिडिओ करायचा मोह आवरला नाही, म्हणून मी आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायचं म्हणतो आहे. तर बघूया आता इकडचं जे वातावरण आहे ना, ढग आणि जे धुकं पळतं आहे बघा, ते इतकं मस्त वाटतं ना. मी बरेचसे व्हिडिओ काढलेत, चला ते तुमच्यासोबत शेअर करतो, तुम्हाला दाखवतो की अनुस्कुरा घाट आत्ता आजच्या दिवशी कसा दिसतोय, कारण मला तो खूप आवडला आहे. आज तरी त्याचे धुकं, त्याचबरोबर ते ऊन, मध्येच एखादी पावसाची सर, थंड थंड तो अंगान अंगाला बोचणारा वारा, एवढं भारी वाटतं ना इथे. हे बघा समोर तुम्हाला बघा दिसा बघायला मिळते की जे धुकं आहे ना ते कसं पळतंय बघा फटाफट वरती वाऱ्यामुळे. एवढा इथे जोराचा वारा आहे आणि तो खूप असा थंड आहे, एकदम असं गार लागतोय, जसं की आपण फ्रीज ए सीमध्ये असतो ना, एकदम थंड कूल जागेमध्ये, त्यावेळेला कशी थंडी असते त्याप्रमाणे. वारा बघा इथे किती झाडं हलतात जोराजोरात. तर असा इथे वारा आहे, खूप थंड असा मस्त. तर थोडा वेळ थांबूया, तुम्हाला मी इकडचं तिकडचे व्ह्यूज दाखवतो. इकडे बघा, इकडे तुम्हाला बघायला मिळेल की वरती ऊन आता आले, म्हणजे सूर्य आलाय. धुकं असल्यामुळे त्याचं हे रिफ्लेक्शन आहे ना ते कमी आहे, म्हणजे आपल्यापासून जो पोचतोय ना त्याचं हे धुक्यामुळे तर ते कमी पोचतात किरणं त्याची, आणि ते इकडे तिकडे रिफ्लेक्ट होतं ना, त्याच्यामुळे ते आणखीन खूप छान वाटत होतं. थोडा वेळ इकडे थांबणार आणि नंतर मग जाणार आम्ही. तर इकडे फोटो वगैरे काढतो आता, तुम्हाला मी दाखवतो. चला पाहूया इथलं वातावरण.
हे नाही, खांबा नाही.
चला जाऊया आता.
फिरायला गेल्यावर सुद्धा ते खायचं वर कुठे आपण ना आपल्या आहे का वरती खांद्यावर? भेटलं तर आशीर्वाद जाऊ नका. आपल्या आतमध्ये आपलं पोट तडपडत नाही ठेवायचं.
समोरचा आला ना आणि हात बाहेर काढलाय ना. कोल्हापूर
लय मस्त वाटतं, लय मस्त वाटतं, लय मस्त. काढ असं काढा.
मांडाने इकडे पण एक पॉइंट आहे.
ते आतमध्ये उडी मारेल.
बिस्किट घेईल ना मामी तो. हे बघ, हे बघ.
कुठे बिस्किट आहे?
अरे बिस्किट तोडलास ना. अरे किती आहेत हे बघ, ते शेपूटच खात आहेत.
हे बिस्किट खायला घालायचं नाही रे बाबा.
जरा थांबवतो.
नको, अंगा उडी मार.
आता हाय की
माहिती नाही अजून करू, आपल्याला काय करायचं. तिला मजा झाली असेल काकीला.
कोण पण नाही ना.
आई शपथ. थोडं खाली गेलं घाट असतं ना वरती, तेव्हा पाणी. अरे तू नुसता घे ना, ते मरत असे गावात जाऊन जाऊन दे ना.
तू फोटो काढतोस काय?
अरे हो, बघ कसं सौंदर्य आहे, किती बघ. करायचं ना. काकांना पोचता बसतोय काका, तेवढं का काकी आली बोलायला.
हॅलो. हा,
शपथ, एक नंबर
बघते मी माझ्या मोबाईल
थोडा.
हा, ते मला वाटतं
एकवीस तारखेचं. अरे यार ते गाणं लाव यार, मस्त मस्त.
तीस तारीख.
पण झालं का तेवढं दोन तीन दिवसात क्लोजिंगला? मम्मी यार, गाव एक नंबर आहे.
अरे
काकी पण
ते आता
अर्धा तास
आमचं खूप पोट भरलं काकाला बघून.
काहीच खाताना
मी तर काकाला काकाला बघून म्हणजे बोलला तो. आता नाही.
खाऊन आलो आता. ड्रायव्हरला भूक लागली असतं. ड्रायव्हर थोडी ना दादाला विचारायला जाणार आहे.
त्याला पण नाही
मार डाला. इकडून कसं असं काढायला पाहिजे होता फोटो, पण गाडी येते ना.
हा घाट खूप मोठा वाटत.
हॅलो. ठेव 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 ठेव. तू आपलं किती आहे बोलली? काय?
पंधरा वीस.
हो, मला
हे इथे इथे हे लास्ट.
काय नाही ना खायला प्यायला
अरे हे लास्ट आहे.
ए नाही रे. वा.
आता वर नाही आणि
लास्ट.
वन विभाग.
हे लास्ट झालं.
चिपळूण का आले इकडे? वर झाली गाडी.
ए, रत्नागिरीच्या आता संपलं हे. आता काय लागणार कोल्हापूर.
हे कोकण संपला, आता चालू झालं कोल्हापूर.
लगेच क्लायमेट चेंज झालं.
अरे हा रे.
तिथून जवळ आहे ना?
हे अक्षयची गाडी कुठून घे बस.
हा गौतमी, इथून
हा,
अक्षय ते घेऊन ये ना गाडी.
जवळ आहे.
नाही, अजून पंधरा मिनिट.
कुठे जायला?
गावात जायचं.
छोटे मग असं दिसत नाही आपलं वाटतं.
हा, जायचं गणपती बाप्पा.